हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोअर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Lok Sabha निवडणुकीदरम्यान आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याचं आढळून आल्यास नागरिकांना टोलफ्री क्रमांक 1950 किंवा सी व्हिजिल या ॲपवरून तक्रार करता येत असून आत्तापर्यंत आचारसंहिता कक्षाकडे 95 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यामधील 5 तक्रारी गंभीर स्वरूपाचे असल्याने संबंधित विभागाकडे ते वर्ग करण्यात आलेत. सी व्हिजिल ॲप तसेच 1950 या टोलफ्री क्रमांकावर आलेल्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आचारसंहिता कक्ष उभारण्यात आलाय. तक्रार प्राप्त झाल्यानंतर 100 मिनिटातच फ्लाइंग स्क्वॉड पथक घटनास्थळी जाऊन निपटारा करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. हे फ्लाइंग स्क्वॉड पथक जिल्ह्यातील उत्तर आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यरत असून दोन्ही मतदारसंघात एकूण 72 पथके कार्यरत असल्याची माहिती अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी यांनी दिली आहे.
आचारसंहिता कक्षामध्ये तक्रारींचं मॉनिटरिंग केलं जातं. आजपर्यंत सी विजिलच्या ज्या काही तक्रारी, एकूण 92 तक्रारी प्राप्त आहे. तद्वतच फोनवरून ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आपल्याला 28 आणि ऑफलाईन ज्या 10 अशा 130 तक्रारी या एकूण प्राप्त झालेल्या आहेत. त्यापैकी 5 तक्रारी ह्या पाईपलाईनमध्ये ज्याचे असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर जे आहेत आपले त्यांच्याकडून रिपोर्ट येणं बाकी आहे. एकूणच जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन्ही लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आचारसंहितेची अंमलबजावणी व्यवस्थित होण्यासाठी पूर्ण ARO निहाय आपण फ्लाइंग स्क्वॅडची नेमणुका केलेली आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीला म्हणजे 12ही कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे प्रत्येकी 6 असे वाहनासह आणि त्या वाहनाला GPS सह अधिकारी, मॅजिस्ट्रेट, पोलीस अधिकारी आणि 4 पोलीस कर्मचारी अशी 6 जणांचं पथक आहे. या व्हेकलमध्ये व्हिडिओग्राफर असून त्या याची GPSची जे ट्रॅकिंग आहे व्हेकलची ती संबंधित जिल्हा स्तरावर आणि जे काही असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांच्या MCC कक्षामध्ये not less than class 2 officer आपण असं नेमलेला आहे, त्यांच्याकडे ती मॉनिटरिंग होते. याचप्रमाणे जे काही मॅजिस्ट्रेट आणि पोलीस अधिकारी आहेत त्यांचीसुद्धा त्यांचे सेलफोन्स हे आपण इथे सी विजिलच्या मार्फत बघत असतो कंटिन्युअस मॉनिटरिंगच्या स्वरूपामधून. आणि स्पेशल टेक्नॉलॉजीचा वापर करून या कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून जी काही सी विजिलने द्वारे जी काही तक्रार आलेली आहे ती आपल्याला 100 मिनिटामध्ये जे काही सोडवण्याचं जे उद्दिष्ट आहे त्याप्रमाणे आपण ती खाली जो कोणी अधिकारी नेमलेला आहे आपल्याला GIS मॅपवर इथे दिसतंय आणि त्याला ते आपण अलोकेट करतो तिकीट आणि त्या पद्धतीने तो इन्व्हेस्टिगेटर इन्व्हेस्टिगेट करून डिसायडर जो ARO आहे त्यांच्याकडे पाठवून त्याचा डिस्पोज ऑफ होता.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.